नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार एकशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पंचावन्न रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे सत्तर रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.